दरम्यान सलमान खाननं पाकिस्तानी कलाकारांचं समर्थन केलंय. सर्जिकल स्ट्राईक ती कारवाई योग्य आहे, मात्र पाकिस्तानी कलाकारांचं समर्थन सलमान खान करतोय. ते कलाकार आहेत, दहशतवादी नाहीत, असं विधान सलमान खाननं एका कार्यक्रमात केलेलं आहे. मनसेनं खरं तर पाकिस्तानी कलाकारांच्या विरोधात मोर्चा उघडलेला आहे. ते एका कार्यक्रमात या संदर्भात बोलत असताना सलमान खाननं नेमकं काय म्हटलेलं आहे आपण पाहूया.
आइडियल सिचुएशन जो होना चाहिए था वो अमन और पीस का होना चाहिए था. अब ये हो गया है तो ऑब्वियसली एक एक्शन का रिएक्शन तो होगा ही. So but in this day, in this age, you know I think कि अगर आ, प्यार मोहब्बत अमन से रहे तो बेटर होता सबके लिए और स्पेशली स्पेशली आम आदमी के लिए.
मगर उरी के बाद मगर उरी के बाद क्या आप मानते नहीं ये प्रॉपर एक्शन था?
हाँ, वही मैं कह रहा हूँ वही मैं कह रहा हूँ टेररिस्ट थे टेररिस्ट थे ना, तो प्रॉपर एक्शन था.
कि जो पाकिस्तान के कलाकार हैं उन्हें वापस जाना चाहिए कुछ पर्टिकुलर पॉलिटिकल पार्टीज के.
वो कलाकार हैं वो कलाकार हैं, ये दो अलग अलग सब्जेक्ट्स हैं. वो टेररिस्ट थे, ये कलाकार हैं. आप क्या मानती हैं कि कलाकार टेररिस्ट हैं? वीजा लेके आते हैं, कौन देता है उनको वीजा? हमारी गवर्नमेंट देती है उनको वीजा. वर्क वर्क परमिट हमारी गवर्नमेंट देती है उनको.
तर पाकिस्तानचे कलाकार कलाकार आहेत, ते दहशतवादी नाही, या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत असं म्हणतोय सलमान खान. आणि सलमानच्या विधानावरती आता मनसेची भूमिका काय असेल हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर सलमान खानला पाकिस्तानी कलाकारांचा पुळका आल्याचं चित्र आहे. पाकिस्तानचे कलाकार कलाकार आहेत ही गोष्ट वेगळी आहे. सर्जिकल स्ट्राईक हा योग्य आहे, ती कारवाई योग्य आहे, परंतु कलाकार कलाकार असतो, तो दहशतवादी नसतो असं म्हटलेलं आहे सलमान खाननं. पुन्हा एकदा आपण पाहूया की सलमान खान नेमकं काय म्हणालेलं आहे पाकिस्तानी कलाकारांसंदर्भात, त्यांच्या भारत भारतामध्ये येण्याच्या संदर्भात.
आइडियल सिचुएशन जो होना चाहिए था वो अमन और पीस का होना चाहिए था. अब ये हो गया है तो ऑब्वियसली एक एक्शन का रिएक्शन तो होगा ही. So but in this day, in this age, you know I think कि अगर आ, प्यार मोहब्बत अमन से रहे तो बेटर होता सबके लिए और स्पेशली स्पेशली आम आदमी के लिए.
मगर उरी के बाद मगर उरी के बाद क्या आप मानते नहीं ये प्रॉपर एक्शन था?
हाँ, वही मैं कह रहा हूँ वही मैं कह रहा हूँ टेररिस्ट थे टेररिस्ट थे ना, तो प्रॉपर एक्शन था.
कि जो पाकिस्तान के कलाकार हैं उन्हें वापस जाना चाहिए कुछ पर्टिकुलर पॉलिटिकल पार्टीज के.
वो कलाकार हैं वो कलाकार हैं, ये दो अलग अलग सब्जेक्ट्स हैं. वो टेररिस्ट थे, ये कलाकार हैं. आप क्या मानती हैं कि कलाकार टेररिस्ट हैं? वीजा लेके आते हैं, कौन देता है उनको वीजा? हमारी गवर्नमेंट देती है उनको वीजा. वर्क वर्क परमिट हमारी गवर्नमेंट देती है उनको.
तर आपलं सरकारच त्यांना व्हिसा देते, आपलं सरकार त्यांना इथे काम करण्याचा परवाना देते, ते या सगळ्या प्रक्रिया पार करून येतात, इथे काम करतात, ते कलाकार आहेत, ते दहशतवादी नाहीत. यामुळे पाकिस्तानच्या कलाकारांचं सलमान खानने एक प्रकारे समर्थन केलेलं आहे. सीमेवरती ज्या घडामोडी घडतायत त्या अनुषंगानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मोठी भूमिका घेतलेली होती. शिवसेनेचे नेते आदेश बांदेकर सध्या आपल्यासोबत आहेत. आदेशजी, आपली काय प्रतिक्रिया, आपली काय भूमिका आहे? सलमान खानला पाकिस्तानच्या कलाकारांचा खूपच पुळका आल्याचं पाहायला मिळतंय.
पाकिस पाकिस्तानी कलावंतांना सातत्याने पाकिस्तानी कलाकारांना या ठिकाणी प्रवेश देऊ नये, किंबहुना त्यांना कायमच शिवसेनेने विरोध दर्शवलेला आहे. अगदी सुरुवातीपासून आपण जर बघितलं तर कायमच हा विरोध आहे.
हम्म
आणि आता अशा वेळेला सलमान खानना का पुळका आलेला आहे मला माहिती नाही, कारण सलमान खाननी एकदा जावं आणि अपशिंगे सारखं जे गाव आहे, मिलिटरी अपशिंगे, त्या गावात जाऊन जरा त्या जवानांच्या घरातल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की नेमकं काय आहे.
हम्म
कलावंत, पाकिस्तानी कलाकार शेवटी जोपर्यंत प्रत्येक सगळ्या स्तरातून आपण विरोध दर्शवणार नाही तोपर्यंत ही भावना तिथपर्यंत पोहोचणार नाही.
हम्म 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 नक्कीच नक्कीच. आदेशजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवतेय. मनसेचे चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. अमेयजी, सलमान खानला खूप पुळका आलाय, आपण पाकिस्तानी कलाकारांच्या विरोधात मोहीम हाती घेतली आहे. सलमान थेटपणे म्हणतोय की ते प्रक्रिया पूर्ण करतात.
नाही, मला आपल्याला एक गोष्ट सांगायची की जे कोणी काय म्हटलं याच्यात मला जायचं नाहीये, पण जे पाकिस्तानी कलाकार इथे येऊन जे काही काम करतात ते वर्क विजावर येत नाहीत, हे सगळेजण टुरिस्ट विजावर येतात.
हम्म हम्म हम्म
आणि भारतासह संपूर्ण जगभरामध्ये तुम्ही टुरिस्ट विजावर काम करणं दूरची गोष्ट, तुम्ही काम शोधू देखील शकत नाही.
हम्म
म्हणजे यांना एक प्रकारची एक तर सिस्टम बद्दलची भीती राहिलेली नाहीये, आपलं सरकार याबद्दल कडक कारवाई करत नाहीये आणि वरती आपण यांना रेड कार्पेट टाकायचं हे कुठे पटत.
हम्म हम्म हम्म
आणि मला असं वाटतं सर्वात महत्वाचं म्हणजे देशाच्या देशातल्या लोकांच्या भावनांचा आदर करून त्यांच्या भावना लक्षात घेऊन.
हम्म हम्म अमेयजी, इथे खरं तर खूप स्वाभाविक प्रश्न उपस्थित राहतो. आपण पाकिस्तानी कलाकारांचा विरोध करता, त्यांना जे मदत करतात त्यांचा विरोध करता, शाहरुख खानच्या विरोधात आपण आंदोलन करता, करण जोहरच्या विरोधात करता, सलमान खान संदर्भात काय भूमिका घेणार मनसे?
नाही, आपण जो आमचा विरोध हा पाकिस्तानी कलाकाराला आहे.
त्यांना जे समर्थन देतात त्यांच्याबद्दल आपली भूमिका काय आहे?
आम्ही हे ऐका नक्कीच शाहरुख खान आणि करण जोहर यांच्याबद्दल आमचं काही वैयक्तिक काहीच मतभेद नाहीयेत.
हम्म हम्म हम्म
करण जोहरचे चित्रपट मी देखील बघतो, शाहरुख खानचे चित्रपट मी देखील बघायचो, पण कोणी जर का पाकिस्तानी कलाकाराला घेऊन चित्रपट ते करत असेल त्याला विरोध नक्की राहील.
अमेयजी, थेटपणे एक एक माझा मुद्दा आहे की थेटपणे तो म्हणतो आहे की आणि तो थेटपणे पाकिस्तानच्या कलाकारांची बाजू घेतो, त्याच्यामध्ये काहीच हरकत नाही त्यांनी इथे येऊन काम केलं तर, मग तुमची इतकी सॉफ्ट भूमिका कशी काय?
आमची सॉफ्ट भूमिका बिलकुल नाही. मी आजही माझ्या याच्यावर ठाम आहे की आम्हाला ह्या पुढे देखील की आज देखील आत्तापासून पुढे देखील एकही पाकिस्तानी कलाकार मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये दिसला आम्ही त्याला चोप देऊ आणि नक्की देणार.
हम्म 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 हम्म
आम्ही पाकिस्तानी कलाकाराला इकडे काम करू देणार नाही.
जे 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 शाहरुख खानच्या घराबाहेर झालं, जे करण जोहरच्या ऑफिस बाहेर झालं, ते सलमान खानच्या घराबाहेर होणार का?
उद्या जर का सलमान खाननी पाकिस्तानी कलाकाराला कलाकाराला चित्रपटामध्ये घेऊन काम केलं तर नक्की होणार.
हम्म पण समर्थन दिलेलं आहे, त्यांच्या बाजूनं विधान केलंय, त्याचं काय?
अनेक लोक आहेत जे पाकिस्तानी कलाकारांना समर्थन देत आहेत आणि त्याचा आम्ही विरोध करतो आणि करत राहणार, नक्की करणार विरोध.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आपल्यासोबत नवाब मलिक सुद्धा आहेत. नवाबजी, आपलं काय मत आहे, आपली काय प्रतिक्रिया सलमान खाननं जे विधान केलेलं आहे त्याबद्दल?
आजच्या घडीला देशातली जनता हे भावूक आहे. त्यांना पाकिस्तानची जे गतिविधी आहे किंवा ज्या प्रकारे पाकिस्तानने उरीमध्ये दहशतवादी पाठवले, या अगोदर पाठवले, लोकांची भावना आहत आहे.
हम्म
सलमान खान जरी कायद्याने धरून काही वाक्य बोलत असतील तर निश्चित रूपाने तो कायद्याची चौकटीत बोलताय, पण लोकांच्या भावनेचा आदर पण त्यांनी केलं पाहिजे. आता वातावरण बरोबर नसताना या प्रकारे विधान करणं योग्य नाही.
हम्म हम्म सलमानच्या वक्तव्याचं आपण समर्थन करता का?
हे बघा, सलमान कायद्याच्या चौकटीत जे ज्यांचे अधिकार आहे त्याबाबत बोलताय, पण आजच्या घडीला या देशामध्ये लोकांची भावना पाकिस्तानच्या विरोधात तिकडे हे दहशतवादी पाठवताय.
हम्म हम्म हम्म
मोदी साहेबांची गरज आहे की आता सगळे डिप्लोमॅटिक रिलेशन त्यांनी संपून टाकले पाहिजे, विजा रद्द केली पाहिजे.
हम्म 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 हम्म
पण विजा आता मिळते त्यासाठी कायद्याच्या चौकटीत जे जरी बोलत असतील आता हे योग्य नाही. आता लोकांची भावना दुखावलेली आहे.
हम्म
या घडीला त्यांच्या कुठल्याही मताशी कोणी सहमत होणार नाही, त्यांना हे कळलं पाहिजे.
अच्छा. नवाबजी, खूप खूप धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल. आदेश बांदेकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. आदेशजी, आपण पाहिलं की मनसेनं या सगळ्या सलमान खानच्या प्रतिक्रियेवरनं किती किती सॉफ्ट भूमिका, किती गुळमुळीत भूमिका घेतलेली आहे. शिवसेनेची भूमिका अशीच असणार आहे का किंवा काही वेगळी असणार आहे का?
सगळ्यात महत्वाची भूमिका शिवसेनेची कधीच बदललेली नाही, अगदी सुरुवातीपासून. म्हणजे अगदी आपल्याला माहिती असेल तर वानखेडे स्टेडियम पासून खेळाडू असू द्या, कलाकार असू द्या, कारण जोपर्यंत ही भावना व्यक्त होत नाही तिथपर्यंत पोहोचत नाही.
हम्म हम्म
कारण इकडे ही सगळी मंडळी येतात, करोडो रुपये कमवतात, नकळत त्या पैशाचा कसा विनियोग होतो आपल्याला माहित नाही. पण ते ज्या ठिकाणी आज आपले भारतीय जवान मारले जातात, यापूर्वी अनेकदा अनेक प्रसंग घडलेले आहेत. भारतीय जवानांचं जेव्हा शिर कापून घरी पाठवलं जातं तरी सुद्धा आपण जर यांचे कार्यक्रम बघत बसायचं असेल तर ते दुर्दैव आहे. आणि हा विरोध कायम शिवसेनेने सुरुवातीपासून व्यक्त केलेला आहे, हे काय आज केलेलं नाही. त्याच्यामुळे ही भूमिका अत्यंत चुकीची आहे. आणि अशा वेळेला ज्या वेळेला एकीकडे एलओसी बॉर्डरच्या पलीकडे जाऊन आपले जवान काहीतरी शौर्य करत आहेत आणि अशा वेळेला पुन्हा त्यांचं कुठेतरी खच्चीकरण करण्यासारखं आहे.
त्याच्यामुळे हे अत्यंत दुर्दैवी आहे.
आपण पण आदेशजी, आपल्यालाही कल्पना आहे की अनेक सिने अभिनेत्यांचे राजकीय पक्षांशी खूप चांगले संबंध असतात आणि कुठेतरी त्यातूनच अशी वक्तव्य बाहेर येतात की ज्यामुळे खरं तर शहीदांच्या बलिदानाचा अभिमान बाळगला जात नाही किंवा त्याचा योग्य रिस्पेक्ट केला जात नाही. या सगळ्यांना एक छान समज मिळावी यासाठी आपण आता काही करणार आहात का? आपण काही कठोर भूमिका घेणार का?
मला नाही नाही काही करण्यापेक्षा मला असं वाटतं हे संकट कुणा एका दुसऱ्यावरचं नाही, संपूर्ण देशावरचं संकट आहे आणि देशावरचं संकट असेल त्यावेळेला सर्वांनी एकत्र होऊन याचा सामना केला पाहिजे.
हम्म
मग त्याच्याबद्दलचा निषेध असेल तरी सुद्धा तो त्याच पद्धतीने व्यक्त व्हायला पाहिजे. इतकी वर्ष शिवसेना करते आहे, त्या शिवसेनेवरती फक्त नेहमी बोटं दाखवण्याचं काम झालं होतं, पण आता ज्या वेळेला जवानांनी काहीतरी चांगलं काम केलेलं आहे, सातत्याने भारतीय जवान आपल्यासाठी झटत असताना, त्या सीमेवरती कायम दक्ष असताना आपण ते आपल्या कुटुंबाचे सदस्य आहेत या भावनेतून खरं तर कोणी विधान केलं पाहिजे. आणि मला अगदी नम्रपणे सांगावंसं वाटतं या निमित्तानं, कारण मी ज्या मिलिटरी अपशिंगे गावाचा उल्लेख केला त्या गावात मी जाऊन आलेलो आहे.
हम्म हो,
त्या गावातल्या कुटुंबियांची जी भावना आहे ना, ती भावना एकदा समोर आली ना की अशा पद्धतीचं विधान कोणी करणार नाही, कारण आपल्या कुटुंबातलेच ते सदस्य आहेत.
बरोबर.
त्यामुळे ह्या आपल्या भारतीय जवानांचा जेवढा आपण अभिमान बाळगू, आपल्या भारतीय जवान
हम्म आदेशजी, अगदी शेवटचा प्रश्न, शिवसेना आता काय करणार आहे सलमान खानच्या या विधानानंतर?
शिवसेनेने कायमच विरोध दर्शवलेला आहे आणि त्याचबरोबर हे जे काही विधान आहे,
विरोध विरोध हा विरोध कशा प्रकारचा असणार आहे या वेळेला?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कशी आहे की ह्या नेमकं काय करणार आधी त्याचं कंप्लीट विधान तर पूर्ण होऊ द्या, कारण आता मला थेट तुमचा फोन आलेला आहे, कारण त्याचं विधान अजून मी पूर्ण ऐकलेलं नाही.
हम्म हम्म
तुमच्याकडनं आता थेट फोन आला आणि मी तुमच्याशी कनेक्ट झालेलो आहे, त्यामुळे निषेध हा आहेच. आणि त्यासाठी खरं तर दुर्दैव आहे की सलमान खान सारख्याने अशा वेळेला का अशा पद्धती
नक्कीच जनभावना आहे की यावेळेला तरी शिवसेना स्टाईलनं उत्तर अपेक्षित आहे आणि शिवसेना ते देईल असं लोकांना वाटतं आहे. खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर पुन्हा एकदा आपण पाहूयात की सलमान खान नेमकं काय म्हणालेलं आहे, कसं त्याला पाकिस्तानी कलाकारांचा पुळका आलाय.
आइडियल सिचुएशन जो होना चाहिए था वो अमन और पीस का होना चाहिए था. अब ये हो गया है तो ऑब्वियसली एक एक्शन का रिएक्शन तो होगा ही. So but in this day, in this age, you know I think कि अगर आ, प्यार मोहब्बत अमन से रहे तो बेटर होता सबके लिए और स्पेशली स्पेशली आम आदमी के लिए.
मगर उरी के बाद मगर उरी के बाद क्या आप मानते नहीं ये प्रॉपर एक्शन था?
हाँ, वही मैं कह रहा हूँ वही मैं कह रहा हूँ टेररिस्ट थे टेररिस्ट थे ना, तो प्रॉपर एक्शन था.
कि जो पाकिस्तान के कलाकार हैं उन्हें वापस जाना चाहिए, कुछ पर्टिकुलर पॉलिटिकल पार्टीज के.
वो कलाकार हैं वो कलाकार हैं, ये दो अलग अलग सब्जेक्ट्स हैं. वो टेररिस्ट थे, ये कलाकार हैं. आप क्या मानती हैं कि कलाकार टेररिस्ट हैं?
वीजा लेके आते हैं, कौन देता है उनको वीजा? हमारी गवर्नमेंट देती है उनको वीजा. वर्क परमिट वर्क परमिट हमारी गवर्नमेंट देती है उनको.